नमस्कार, मी निकिता क्षीरसागर आणि आपण बघत आहात अभिजीत भारत. आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त अभिजीत भारत न्यूज पोर्टल आणि सेंट्रल प्रोव्हिजनल स्कूल यांच्या संयुक्त विद्यमाने सम्मान नारीशक्ती का या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. दरम्यान, नागपूर शहरातील विविध क्षेत्रातील विशेष कार्य करणाऱ्या महिलांचा सन्मान सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमात डॉक्टर, शिक्षक, पोलीस, समाजसेविका व इतर सामाजिक क्षेत्रात विशेष कार्य करणाऱ्या महिलांना सन्मानित करण्यात आले. सोबतच महिलांच्या प्रगती व विकासासाठी कार्य करणाऱ्या Club for Her या वुमेन्स क्लबची नोंदणी या दरम्यान सुरू करण्यात आली. कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
मी मेघा अ, निशांत नारनवरे, प्रिन्सिपल, सेंट्रल प्रोव्हिन्शियल स्कूल. आज Abhijeet Bharat club for her आणि सेंट्रल प्रोव्हिन्शियल स्कूलच्या वतीने आज इथे आपण महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. कार्यक्रमाचा स्वरूप असा की अ, रांगोळी कॉम्पिटिशन, फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आणि डान्स कॉम्पिटिशन हे आज आम्ही इथे आयोजित केलेले आहे. या आयोजनाचा मूळ उद्देश म्हणजे महिलांतल्या आतील कलागुणांचा अ, वाव मिळावा याकरिता आज हा प्रोग्राम आम्ही इथे आयोजित केलेला आहे. तसेच या कलागुणांपासून त्यांना एंटरप्रिनरशिप कशी डेव्हलप करावी याकरता सुद्धा आम्ही इथे महिलांना मार्गदर्शन करणार. तसंच या अ, कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही इथे विविध क्षेत्रातील अशा काही अ, अ, महिलांना इथे आज निमंत्रित केलेलं आहे, आमंत्रित केलेलं आहे की या महिलांना बघून इतर महिलांना सुद्धा प्रोत्साहन मिळावं आणि त्यांच्या क्षेत्रातल्या जे काही अनुभव आहे ते त्यांचे अनुभव ऐकून ते प्रेरित व्हावं याकरिता आज अशा महिलांना आज आम्ही इथे सन्मानित करणार आहे. Thank you. अ, जसं मी बोलली की त्यांच्या कलागुणांमधून त्यांनी एंटरप्रेनरशिप डेव्हलप करावी, कारण की त्या कलागुणांमधून जर ते एंटरप्रेनरशिप डेव्हलप करतील तर ते काम ते जरा चांगल्या रीतीने प्रेझेंट करतील आणि त्या कामात ते खूप मन लावून काम जर त्यांनी केलं तर त्याच्यात ते नक्कीच सक्सेस होऊन उंच भरारी घेतील असं मला वाटतं. Thank you.
I am Sushmita Goharai, Academic Head of Central Provincial School. Today, an, an, an auspicious occasion unfolds uh, by our institution, Central Provincial School has taken initiative to celebrate uh, International Women's Day today. Women in our country around the globe have achieved remarkable milestone in their prof- in various profession in their arena. So uh, our sponsors has uh, given uh, um, played a major role today uh, for these ladies, those who have come, those who will be performing today, art, dance, craft. Many competitions are held today, and because of them, we are able to stage such a huge program. Thank you for the sponsors once again to make this event wonderful and successful.
नमस्कार, मी doctor Ankita Taywade, radiologist from Taywade multi speciality hospital, Nagpur. आज जागतिक महिला दिनानिमित्त मला सर्व महिलांना त्यांची हेल्थ अवेअरनेस बद्दल थोडी माहिती द्यायची आहे. हेल्थ अवेअरनेस म्हणजे आजकालच्या ज्या दैनंदिन जीवनामध्ये जी भागदौड म्हणता येईल ज्याला, त्याच्यामुळे स्त्री आपली स्वतःच्या हेल्थकडे खूप दुर्लक्ष करत आहे. तर सध्याच्या स्त्रियांनी तसं बिलकुल न करता त्यांची कंप्लीट हेल्थ बॉडी चेकअप हे केलंच पाहिजे आणि हे दर वर्षाला एकदा करायचं किंवा सहा महिन्यातून एकदा करायचं. असं केल्याने त्यांच्या बॉडीमध्ये जे पण विटॅमिन्स किंवा मिनरल्सची जी कमी होऊन पुढे जे आजार जसे डायबिटीज, बीपी, थायरॉइड या सगळे जे आजार असतात ते आपल्याला लवकर त्याचं निदान करता येईल आणि तसंच त्याचा उपचारही करता येईल. त्याच्यामुळे मी सर्वांना हेच संदेश देते की सर्वांनी आपल्या हेल्थकडे दुर्लक्ष न करता नेहमी रेग्युलर हेल्थ चेकअप करावा.
नमस्कार, मैं dietitian Vinita Mehta, consultant dietitian हूँ और पिछले उन्नीस वर्षों से काम कर रही हूँ आहार और विज्ञान के क्षेत्र में। तो आज जैसे कि हम जानते हैं कि हम यहाँ पर वुमेन्स डे सेलिब्रेट करने के लिए इकट्ठे हुए हैं और जो आज का थीम है, it's like women's power, women's को अप्रिशिएट करना, उन्हें एम्पावर करना। और सबसे जो इम्पोर्टेंट है, जो मुझे लगता है कि वुमेन्स अपनी हेल्थ की तरफ ध्यान दे। अगर वो अपना अच्छा स्वास्थ्य रखते हैं तो हम एक सशक्त भारत और स्वस्थ भारत की तरफ देख सकते हैं। तो ये वुमेन सेंट्रिक प्रोग्राम जो आज हम ले रहे हैं और I think club for her के लिए मैं विश करना चाहूंगी अभिजीत भारत टीम को, उन्होंने बहुत अच्छा इनिशिएटिव लिया है and I am really wishing you all a very happy International Women's Day. Thank you so much.
महिला दिनाच्या सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. आणि मी फार कमी ह्याच्यात बोलते की मुलींनी सेल्फ डिफेन्स शिकावं आणि मुलांनी सेल्फ कंट्रोल शिक राहावं. महिलांनी स्वतःला जागृत करावं आणि स्वतः अबला म्हणून नाही समजावं की आपण काहीच करू शकत नाही. वेळ आल्यावर महिला चंडीचं पण रूप धारण करू शकतात. म्हणून महिलांनी सशक्त व्हावं.